हरणे हरणे ग्रुप गरुड सर त्यांचा रुबाब हे बिंदू दुसऱ्यांदा दोन गोलाचे मानकरीचं अभिनंदन.
लक्षदा समोर फेरा येतो बघा पायथ्यावर. समोरच्या प्रेक्षकांना माझ्या हात जोडून विनंती आहे बघा दादांनो, तुम्हाला आम्ही सकाळपासून सांगत असतो. बघा फेरा सुटला बघा, लक्ष दे समोर. सुंदर गाडी पळते बघा मैदानात, डावीना सुंदर गाडी पळते. मथुर आणि राणामध्ये दोघं बघा कसे सुंदर पळतायत. कारचा मानकरी चालू सीझनला हा सो राणा आणि त्याच्यासोबत महान भारत केसरीचा मानकरी मथुर, गाडीचा ड्रायव्हर अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर. मागून गाड्या सुटल्या.